काही दिवसात तीन हजारांपेक्षा जास्त वाहन चालकांवरती कारवाई करण्यात आली आहे. वाहनांच्या आवाजाबाबत शहरात अनेक तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने सोलापूर शहर पोलिसांनी वाहन चालकांवरती कारवाईची मोहीम सुरू केली आहे. कर्कश हॉर्न, मोठ्या आवाजाचा सायलेन्सर आणि फॅन्सी नंबरप्लेट असलेल्या वाहनांवरती ही कारवाई करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसात आतापर्यंत जवळपास तब्बल तीन हजारपेक्षा जास्त वाहन चालकांवरती ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी जास्त आवाजाचा सायलेन्सर लावलेल्या वाहनांवर कारवाईची मोहीम सुरू केली. शहराच्या विविध भागात थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल तीन हजारांपेक्षा जास्त बहादरांवरती ही कारवाई करण्यात आली आहे. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि मोटार वाहन नियमन एकोणीसशे एकोणनव्वदनुसार वाहनांवरती फॅन्सी नंबर प्लेट लावणे अवैध आहे. तरीही शहरात असंख्य वाहन चालकांची भाईगिरी सुरूच आहे. गुन्हेगारी कारवायांमध्ये वापरण्यात येणाऱ्या वाहनांची ओळख पटू नये म्हणून फॅन्सी नंबर प्लेट लावल्या जातात. स्वतः आणि गाडीची ओळख लपवण्यासाठी गाडीच्या क्रमांकाला आई भाईचा आकार देणाऱ्या वाहन चालकांचा सुळसुळाट शहरात वाढल्यानंतर या संदर्भात अनेक तक्रारी सोलापूर पोलीस विभागाला प्राप्त झाल्या. बेधाडकपणे बुलेट वाहने चालवून कर्कश हॉर्न वाजवत रपेट मारणाऱ्यांची संख्या देखील अद्याप कमी होताना दिसत नाही. त्यामुळेच ही मोहीम सोलापूर शहर पोलिसांनी हाती घेतली आहे. ती येत्या काळात राज्यभरात पाहायला मिळाल्यास आश्चर्य वाटायला नको. Bureau report, Janata Rajya news channel, Solapur.
आणि पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा. ते जे सायलेन्सर चेंज करून मोठ्या आवाजामध्ये जे बुलेटसारखे वाहने जातात त्याच्यावर कारवाईची मोहीम तीव्र ठेवलेली आहे. तसेच fancy number plate, without licence, triple seat, mobile talking याची मोहीम तीव्रपणे राबवण्यात येत आहे. जे माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या सूचनेप्रमाणे ही मोहीम अशीच तीव्र स्वरूपामध्ये राहणार आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, त्यांनी वाहन बाहेर काढून रस्त्यावर येताना सार्वजनिक ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स, इन्शुरन्स, गाडीचे पेपर्स जवळ बाळगणे आवश्यक आहे. तसेच वाहतुकीचे नियम जर मोडले तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.